आपल्या परिसरातील ताज्या update पाहिजेत ना? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. शिवस्वराज्य प्रतिष्ठान आयोजित भक्ती शक्ती संगम दीपसंध्या सोहळा वानवडी येथील अलंकरण लॉन्स SRPF गट नंबर 2 इथे भक्तिभाव आणि उत्साहाच्या वातावरणात संपन्न झालाय. या भव्य अशा सोहळ्याचे मुख्य आकर्षण होतं लोकप्रिय गायक अवधूत गांधी यांचे जोशपूर्ण आणि आत्मीय गाण्यांचं सादरीकरण. अवधूत गांधी यांनी आपल्या सुमधुर आणि ओजस्वी आवाजामध्ये हेची येळ नका मागे घेऊ, दिव्य सोहळा पाहुनी डोळा, पद्मनाभा नारायणा, आले वैष्णवांचे भार अशी भक्तीची आणि प्रेरणेची गाणी या ठिकाणी सादर करून संपूर्ण सभागृह थरारून सोडलं. त्यांच्या गीतांनी प्रत्येक श्रोत्यांच्या मनात भक्तिभावाची लहर उमटली. या दीपसंध्या सोहळ्यामध्ये वानवडी परिसरामधील भजनी मंडळींचा सन्मान करून त्यांच्या कार्याला गौरवण्यात आलं. तसेच गौरी गणपती सजावट स्पर्धेमधील विजेत्यांना बक्षिसं देखील देण्यात आली. कार्यक्रमामधील 3 लकी ड्रॉ विजेत्यांना आकर्षक बक्षिसं तसेच उपस्थित सर्व महिलांना साडी भेट देऊन अनोखी आनंदाची मेजवानी देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवस्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित अनंतराव शेलार यांचं विशेष योगदान लाभलंय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा केवळ कार्यक्रम न राहता एक भक्तीचा उत्सव ठरलाय. भक्ती, संस्कृती आणि समाज भावनेचा संगम साधणारा हा दीपसंध्या सोहळा उपस्थितांसाठी आनंद, श्रद्धा आणि प्रेरणेचा अविस्मरणीय असा क्षण ठरलाय.
शिवस्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने आपण दीपसंध्या कार्यक्रम आज पार पाडलेला आहे. यात 2100 महिलांची नोंद झाली होती आणि आपण हे बक्षीस वितरण आज संपवलेलं आहे व ह्यात जास्तीत जास्त लकी ड्रॉ व जास्तीत जास्त सहभागी स्पर्धकांना बक्षीस देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसं आपण पाहत असाल, ज्या माता बंधू आणि भगिनींनी आपल्या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता त्यांना प्रत्येकाला भाऊबीजाची भेट म्हणून आपण साडी भेट देत आहोत. आणि ह्या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काम करत आहोत हे असं सांगणार की इथून पुढं असंच काम करत राहू व मंडळाचे कार्यकर्ते व पक्षाच्या वतीने जे काही सांगण्यात येईल ते सर्व काम आम्ही पुढं पार पाडत राहू. धन्यवाद. अवधूत दादा गांधी यांचा कार्यक्रम आम्ही राबवण्याचं एक उद्दिष्ट होता की आमच्या वानवडीमध्ये हरिभक्त परायण मंडळी भरपूर आहेत व तसं आमचं वानवडीतलं भजनी मंडळी खूप प्रसिद्ध आहे आणि आमच्या वानवडीला एक वारसा लाभलेला आहे संत ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराजांच्या पालखीचा. त्यासाठी आम्ही अवधूत दादा गांधींना निमंत्रित केलं. त्यांनी आमच्या निमंत्रणाचा मान ठेवून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिली व हरिभक्त परायण जो वर्ग आहे त्यांचा अभंगमुक्त गायनाने मनमुराद आनंद लुटलेला आहे. स्पर्धेचं बघत आहोत की भरभरून प्रतिसाद भेटलेला आहे मातांचा, माझ्या महिला भगिनींचा आणि ह्या स्पर्धेतनं जो प्रतिसाद भेटलेला आहे या स्पर्धेतनं आपण पाहू शकता की माता भगिनी अतिशय खुश आहेत आणि प्रतिष्ठानला व मला भरभरून आशीर्वाद देतील येणाऱ्या काळात, हीच विनंती करतो व यांचा आशीर्वाद काय माझ्या पाठीशी राहो ही नम्र विनंती.
अमोल उदमले, c 24 तास, पुणे.